नमस्कार. आज श्रावण शुद्ध द्वादशी. आज आपण नामदेवांचाच एक अभंग पाहणार आहोत. येई वो कृपावंते अनाथांचे नाथे, निवारी भव्य व्यथे पांडुरंगे. मी बालक भुकाळू तू माऊली कृपाळू, करी माझा सांभाळू पांडुरंगे. शीघ्र येई वो श्रीरंगे, भक्त मानस रंगे, प्रेम पान्हा देगे मनाम देवा. नामदेव पांडुरंगाजवळ मोठ्या आर्ततेने वरचेवर करुणा भाकत राहिले होते. त्यांना अनुताप, आत्मनिरीक्षणाबरोबरच दर्शनाचीही उत्सुकता लागलेली होती. म्हणून ते मोठ्या आर्ततेने भगवंताला नेहमी आवाहन करीत. आपल्या आव्हानाला प्रतिसाद न मिळाल्यास ते विठोबाशी कडाक्याचे भांडण पण करीत. असं सांगतात की नामदेव पूर्वायुष्यात वाईट कृत्य करीत, पण औंढ्या नागनाथाच्या मंदिरात एका गरीब विधवेच्या त्यागातून निघालेल्या बोलाने त्यांना पश्चाताप झाला. त्यांनी सर्व वाईट कर्म सोडली. त्यांचे मन अंतर्मुख झाले. त्यामुळे त्यांना आपल्या जातीहीनतेचा, अपराधीपणाचा, पापीपणाचा साक्षात्कार झाला. सर्व दुर्गुणांनी ग्रासलेले त्यांचे मन त्यांना त्यांच्या चुकांची सतत जाणीव करून देऊ लागले. पोटाचे खळगे भरण्यासाठी कराव्या लागलेल्या पापांनी ते अस्वस्थ झाले. नातेवाईक जवळ करीत नव्हते. पोलिसांचा ससेमिरा चालूच होता. या सर्व गोष्टीने ते मन आणि शरीराने थकून गेले आणि भगवंताला अनन्य भावाने शरण गेले. येथे मात्र त्यांनी शांती अनुभवली. अन्यत्र त्यांना कोठेच समाधान मिळत नव्हते, कारण वेदज्ञानाजवळ विधिनिषेध, शस्त्रज्ञांजवळ भेदाभेद व गर्व, पुराणिकांची विषयी अनुसक्ती ठेवून ब्रह्मज्ञान सांगण्याची वृत्ती. हरिदासांना भक्तीचा उपाय विचारायला गेले तर तेथे भावाचा ठणठणाट, तोंडाने मात्र नामाचे श्रेष्ठत्व सांगत. असे सर्वत्र अनुभव घेऊन नामदेव मात्र थकले आणि शेवटी त्यांनी पांडुरंगाला शरण जाणे पसंत केले. अत्यंत करुण आर्त शब्दात ते पांडुरंगाला ऐहिकाच्या रगाड्यात भयभीत झाले असल्याचे सांगतात. एका पांडुरंगाशिवाय कोणीही तारणार नाही याची तीव्र जाणीव होऊन ते पांडुरंगाच्या कृपेसाठी अधीर झाले. भेटीचे आर्त उत्कंठित चित्त, न राहे निवंत कवणे ठाई, अशी स्थितीत ते सर्वांना पंढरीनाथ मला केव्हा बोलवेल असे विचारित. अनाथांच्या नाथाने आपल्याला आता जवळ करावे म्हणून ते कासावीस होत. ते सतत श शंखचक्र गदाधारीला अजून का पावत नाहीस म्हणून विचारित राहत.
नामदेवाची स्थिती त्यामुळे जळे वीण जलचर पक्षी वीण पिलियासी होते तशी झाली होती. त्याप्रमाणे मोठ्या आर्ततेने भगवंताजवळ करुणा भाकत ते म्हणतात की हे कृपावंत भगवंता, अनाथांच्या नाथा, लवकर येऊन तू माझी भवव्यथा दूर कर. तू कृपाळू अशी माऊली असून माझी स्थिती आईकडे ओढ घेणाऱ्या भुकेलेल्या बाळासारखी आहे. पांडुरंगा, तू माझा आईसारखा सांभाळ कर. भुकेलेल्या या तुझ्या बाळाची भूक दूर करण्यासाठी तुला प्रेमाचा पान्हा फुटू दे. तू या बाळासाठी शीघ्र ये. श्रीरंगा, तुला तुझ्या भक्ताचे मानस कळते ना, मग उशीर का? श्री नामदेव महाराज साक्षात्काराच्या मार्गावरचे थोर आणि यशस्वी प्रवासी आहेत. त्यांच्या या पारमार्थिक प्रवासात आर्ततेने भगवंताला केलेले आवाहन या वरील अभंगात नामदेव करतात. यात शरणागती पत्करून स्वतःला भुकेलेले लेकरू मानून भगवंताच्या कृपेचा ओघ आपल्याकडे वळवण्याचा त्यांचा प्रयत्न हा स्तुतच म्हटला पाहिजे आणि हे बरोबरच होते. तुकाराम महाराज म्हणतात, नैर्वैर व्हावे सर्व भूतांसवे साधन बरवे हेची एक. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.